अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता स्वामी संदेश पूर्ण ऐका. संदेश ऐकल्याने आपल्या जीवनातील बऱ्याच समस्या दूर होतात आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. स्वामी प्रत्येक कामात आपल्याला मार्गदर्शन करतात. तर चला मग या संदेशला सुरुवात करूया. तर तुमच्यासमोर स्वामींचा आवडता प्रसाद आहे. कुठल्याही एका प्रसादाला स्पर्श करा आणि जाणून घ्या स्वामी तुमच्यासाठी काय मार्गदर्शन करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात ही क्षमता असते. कष्ट आणि धाडस पूर्ण केल्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नाही. स्वामी म्हणतात, आयुष्यात आपल्या जीवनामध्ये आपण हाव सोडली की दुःख संपतं, मोह संपला की दुःख संपतं. मग स्वामी म्हणतात, लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावे म्हणून चांगले वागू नका, ते प्रदर्शन आहे. आपल्यामुळे कधी कोणत्या जीवाला दुःख पोहोचू नये हेच खरे देवाचे दर्शन आहे. आपण जसे आहोत तसेच स्वतःला स्वीकारलं पाहिजे, कारण जगात आपल्यापेक्षाही कोणीतरी कम नशीबवानही असतं. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या होत्या. आता सर्व काही माझ्या आयुष्यात चांगलं होणार आहे हे मनात ठेवून पुढे चालत राहा. मग बघा कसा चमत्कार घडतो. ज्यांना स्वामींच्या आशीर्वादाची गरज आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहून तर बघा, मग बघा दुःख कसं स्वामी आशीर्वादाने दूर होते. स्वामी म्हणतात, आशा कधीच सोडायची नसते, निराश कधीच व्हायचं नसतं, अमृत मिळत नाही म्हणून विष कधीच घ्यायचं नाही. तुलना आपल्या आयुष्यातील एक विचित्र खेळ आहे. या खेळात अडकू नका. जिथे तुलना आहे तिथे आनंद नाही, तिथला आनंद समाप्त होतो. म्हणून तुलना कधीही कोणाशीही करू नका. स्वामींच्या शक्तीवर, स्वामींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहून हा शक्तिशाली संदेश लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या प्रसादाला स्पर्श केला आहे. प्रसंग कोणताही असो, सुखाचा किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना, स्वामींच्या नामस्मरणाला, स्वामींच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगलं होणार नाही, मात्र स्वामींच्या आशीर्वादाने स्वामी तुमचं वाईट देखील होऊ देणार नाही, तुमचं वाईट कधीच होणार नाही.
कारण स्वामी महाराज कधीच वाईट होऊ देणार नाही, ते सतत आपल्या पाठीशी असतात. स्वामी म्हणतात, संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्यांच्याकडे ह्या दोन गोष्टी आहेत तो खरा भाग्यवान. स्वामी म्हणतात, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरीही नियतीने ठरवलेला शेवटचा हा काळ त्याला स्वीकाराच लागतो. आकाशाला भिवून पळाले तरीही कुठेही आकाश हे संपणार नाही, आकाश हे असणारच. त्याप्रमाणे कुठेही गेले तरीही देह, मन आणि त्यांच्याच बरोबर असलेले आपले भोग हे देखील आपल्याबरोबर येणारच. म्हणून आपल्याला आपले भोग भोगूनच संपवायचे आहेत. आपल्या वाटेला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिकावे. आपल्या प्रत्येक कर्माचा साक्ष परमेश्वर आहे असे समजून जर आपण वागले तर आपल्या हातून कधीहीच दुष्कर्म घडणार नाही. स्वामी भक्तांनो, स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. मग ते आपल्याला दिसत नाही, त्यांचा आवाज ऐकू येत नाही, तरीही ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या पाठीशी उभे राहतात, आपल्याला प्रत्येक संकटात मदत करतात. तुमचा विश्वास स्वामी आईवर असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन सुंदर विचारांसोबत, स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.